प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. प्रिय क्रांती मित्रांनो, मी भीमपँथर राजेश गवळी आपणा सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आदरणीय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या स्वाभिमानी राजकारणाला बदनाम करण्यासाठी वंचित समूहाने, आंबेडकरी समूहाने बरोबरीचा वाटा मागितला म्हणून अख्ख्या आंबेडकरी समूहाला, आंबेडकरी मुवमेंटला बदनाम करण्यासाठी महाविकास आघाडीने, त्यातल्या त्यात बोरकरी संप्रदायाच्या गांधीवादी काँग्रेसने अनेक तथाकथित विचारवंत, ज्याला ग्रामीण भाषेत विषारी जंत म्हणतात, अशा विचारवंतांना कामाला लावलं असं महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेमध्ये म्हटल्या जात आहे. तुमचा तो कोण पत्रकार आणि ज्याला आंबेडकर नावाची ॲलर्जी झालेले आहे ते निखिल वागळे असो किंवा दूर परदेशात राहून उंटावरून शेळ्या हाकणारा कोण तो संग्राम की दीड ग्राम कोण तो पाटील पाटील असो, या साऱ्या आंबेडकरी द्वेष्ट्यांना आंबेडकरी मुवमेंटला बदनाम करण्याच्या मोहिमेवर ठेवले की काय? उठसूट आंबेडकरी मुवमेंटला बदनाम करणं एवढंच या सुपारी बहादरांचे काम आहे. ते कमी पडतंय की काय म्हणून त्यांनी आमच्यातल्याच काही गद्दारांना हाताशी धरून आमच्या समाजाची, आमच्या लढ्याची, आमच्या जन आंदोलनाची बदनामी चालवली आहे. यवाना आम्ही आंबेडकरवादी अशा गद्दारांना फाट्यावर मारतो, पण या घरभेद्यांमुळे समाजात नाहक संभ्रम निर्माण होतो, म्हणून अशा दीड दमडीच्या लोकांची दखल घ्यावी लागते, बाकी काही नाही. काल परवा मला कोणीतरी एकाने एक पोस्ट पाठवली आणि आवर्जून फोन करून सांगितलं की साहेब एकदा ही पोस्ट पहा. मला आज दुपारी थोडासा वेळ होता म्हणून आणि अचानक ह्या पोस्टबद्दल आठवण आली म्हणून मी ती पोस्ट पाहिली आणि त्या पोस्टमधली हेडलाईन बघून मला चक्कर येते की काय असं झालं. काय आहे ती हेडलाईन? महाविकास आघाडीला मतदान करा, विचारवंत साहित्यिक, निवृत्त अधिकारी व ऐंशी संघटनांचे आवाहन. ही हेडलाईन पाहिली आणि मी उडालो. बापरे, महाराष्ट्रातले सारे तथाकथित विचारवंत आणि सुमारे ऐंशी संघटना एकत्रित येऊन महाविकास आघाडीला मतदान करा असं म्हणतायत, म्हणजे आता महाविकास आघाडीला प्रचार करायची गरज नाही. विनाकारण राहुल गांधींना महाराष्ट्रात गावोगावी सभा घेण्यासाठी कशाला बोलवता?
विनाकारण शरद पवार साहेबांना वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी आणि उद्धव साहेबांना गल्लोगल्ली सभा घ्यायला का बोलवता? अहो, या ऐंशी संघटना आणि तथाकथित साहित्यिक महाविकास आघाडीच्या बाजूला आहेत म्हटल्यावर महाविकास आघाडीचा एकतर्फी विजय होईल. मग कशाला राहुल गांधी, शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना उन्हातान्हात फिरवायचे? या पोस्टमध्ये अगदी पहिल्या ओळीत आमच्या समाजातील दीड दमडीच्या दलाल गद्दारांना, दोन टक्क्याच्या लाभार्थ्यांना हाताशी धरून असं आवाहन करण्यात आलं आहे की वंचित बहुजन आघाडी, बहुजन समाज पार्टी आणि इतर उमेदवार ज्या पक्षाने उभे केले आहेत त्यामुळे मत विभाजन होऊन भारतीय जनता पक्षाला निवडून आणण्याचा मार्ग मोकळा होतो. त्यामुळे असं मत विभाजन टाळून भाजपाला पराभूत करण्यासाठी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतदान करा. किती हा नीचपणा आहे, काय म्हणावं ह्या करंट्यांना. कितीही म्हणजे खाल्ल्या मिठाला न जागणारा तो शब्द काय त्याला हिंदीमध्ये म्हणतात, नमक हरामी. कितीही नमक हरामी. अहो, बाकीच्या विषारी जंतूंचे सोडा, ते तर आमच्या विरोधातच आहे, पण ज्या आमच्यातले दीड दमडीचे छटाकभर बुद्धीचे दलाल, ज्याला काही जे तुम्ही म्हणाल ते, त्यांना तरी लाज वाटायला हवी होती. ज्या बाबासाहेबांच्या नावानं कमवतात, खातात, त्याच महामानवाच्या मुवमेंटला पराभूत करा म्हणणारी अवलाद आमची असूच शकत नाही. वंचितला किंवा बहुजन समाज पक्षाला किंवा आंबेडकरी उमेदवारांना मतदान करू नका म्हणणारे आमच्यातले गद्दार हा आमच्या आंबेडकरी मुवमेंटला लागलेला कलंक आहे. भले कोणाला वंचित बहुजन आघाडी, बहुजन समाज पक्षाची अलर्जी असेल, राजकीय मतभेद असतील, पण म्हणून आमच्या आंबेडकर उमेदवारांना मतदान करणं म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना निवडून आणणं असं जे काही आंबेडकर द्रोह्यांचे म्हणणे आहे ती एक शोकांतिका आहे. बरं, या विचारवंतांचे म्हणा किंवा त्या ग्रामीण भाषेत विषारी जंतूंचे म्हणून आपण जे ऐकून वंचितला, बहुजन समाज पक्षाला, आंबेडकर उमेदवारांना मतदान करणार नाही, मग आम्ही मतदान करायचे कोणाला? तर या लाभार्थी पोटार्थी ज्या कोणत्या अर्थी असणाऱ्या या बिनबुडाच्या लोकांचा आदेश आहे की आम्ही गांधीवादी काँग्रेसी व इतर म्हणजे शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीला आणि उद्धव साहेबांच्या शिवसेनेला मतदान करायचे. बरं, ठीक आहे, आम्ही शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीला, उद्धव साहेबांच्या शिवसेनेला आणि गांधीवादी काँग्रेसला मतदान केल्यानंतर त्यांचे जे उमेदवार निवडून येतील ते उमेदवार भारतीय जनता पक्षात जाणार नाही याची गॅरंटी काय? कारण या तिन्ही पक्षांचे निवडून आलेल्या लोकांनी मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पक्षामध्ये एकतर प्रवेश केला आहे किंवा त्यांच्याबरोबर मैत्री तरी केलेली आहे, करत आहे, हे आपण उघड्या डोळ्यांनी पाहत आहोत. तर उद्या हे लोक भारतीय जनता पक्षामध्ये जाणार नाही याची गॅरंटी हे तथाकथित विषारू विचारवंत देतील काय? बरं, हे जे कोणी विचारवंत आहे की विषारी जंतू आहेत माहित नाही, त्यातील दोन तीन सन्माननीय अपवाद वगळता कोणी आदरणीय आहे का, कोणी सन्माननीय आहे का? तर याचे उत्तर नाही, हेच आहे. त्यातल्या त्यात ह्या विचारवंत विचारवंतांचा विविध कारणाने या तिन्ही प्रस्थापित पक्षांशी कोणत्या ना कोणत्या कारणानं संबंध राहिलेला आहे. त्यातले अनेक जण कदाचित लाभार्थी असू शकतात, कोणी पोटार्थी असू शकतात, तर कोणी उद्याचे लाभार्थी होण्यासाठी आतुरलेले जीवही असू शकतात. यातील असे नव्वद टक्के नावं अशी आहेत की त्यांना त्यांच्या घराच्या बाजूचे लोक, शेजारचे लोक सुद्धा ओळखत नाही, ओळखत नसतील. आणि हे महाराष्ट्रात सत्ता परिवर्तन करण्यासाठी निघाले. यातील अनेक नावं मी देखील पहिल्यांदा पाहतोय, बघतोय. अशी ही बिनबुडाची मंडळी वंचितला, बहुजन समाज पक्षाला, आंबेडकरी उमेदवारांना मतदान करू नका म्हणतात. आणि हो, यातल्या अनेकांची घरं ही आंबेडकरी समाजाने दिलेल्या बिदागीवर चालतात बरं का. उद्या जर आंबेडकरी समाजाने यांना बिदागी देणं बंद केलं तर यांची पोटं कशी भरणार? म्हणून कदाचित पोटा पाण्याची त्यांनी अगोदरच आपली सोय लावली असावी. असो, या पत्रकात ज्या सत्तर ऐंशी संघटनांची जी काही नावं आली आहेत त्या सत्तर ऐंशी संघटनांचे मिळून सर्व मिळून आठशे तरी सभासद आहेत का? कुठल्या तरी गल्ली बोळातील मंडळांचे नावं पत्रकात टाकून, सोशल मीडियावर टाकून एक अफवा पसरवायची की संपूर्ण महाराष्ट्रात सुमारे ऐंशी संघटना महाविकास आघाडीच्या बाजूने आहेत म्हणून. महाविकास आघाडी आणि महायुती महायुतीमधल्या भांडणाने काही सिद्ध हो अथवा न हो, पण ह्या पक्षांच्या प्रवक्त्यांचे पगार मात्र आम्हाला माहीत पडलं, हे काही कमी आहे? क्रांती मित्रांनो, मी अगदी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे सत्ताधाऱ्यांच्या दावणीला बांधलेल्या आंबेडकरी विरोधकांच्या गोठ्यात स्वतःला बांधून घेतलेल्या ह्या तथाकथित विचारवंतांना आपण आंबेडकरवादी फाट्यावर मारतो. पण मला नेहमीच एक प्रश्न सतावतो आणि वेदना देतोय की विश्वातील सर्वोच्च महान विद्वान असणारा आमचा बाप, तरी सुद्धा आम्ही कपाळ करंटे नापास कसे काय झालो? हा गहन प्रश्न माझ्या समोर आहेच आहे. बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर अनेक बदल घडले, परिवर्तन घडली, सोवळे नेसणारे भोंगळे झाले, उजव्यांचे डावे झाले आणि डाव्याचे उजवे झाले, भिकारी अरबपती झाले ना अरबपती भिकारी बनले, अण्णा हजारे उपोषण करते बनले आणि पुन्हा भारतीय जनता पक्षाच्या राजवटीत सोयीस्करपणे झोपी गेले. सद्दाम हुसेनला अमेरिकेनं लटकवलं, ओसामा बिन लादेननं अमेरिकेला गदागदा हलवलं, मराठी लढ्याने मुंबईला महाराष्ट्रात आणलं आणि हिंदुत्ववादी भारतीय जनता पक्षाचे आमच्या धर्मनिरपेक्ष भारतात सरकार बनलं. इतकं सारं घडत असताना आमचे सडके मडके डोके मात्र ठिकाणावर आलेच नाही. आम्ही आमचेच घर फोडले, एका दाराचे सतरा दारं केली. आंबेडकरी ऐक्याच्या नावानं सत्ताधाऱ्यांना मुजरे करीत हुजरेगिरी केली. आम्ही भानावर येणार आहोत कधी? फडतूस जातीच्या नावावर, हीन धर्माच्या नावावर आमच्या तरण्या वांड पोरांचे इथे रोज मुर्दे पडत आहे. आमच्या रक्तानं इथं रोजच्या रोज रक्तपंचमी खेळल्या जात आहे. आमच्या माय बहिणीच्या आबरूला दिवसा ढवळ्या हात घातल्या जात आहे, तिच्या आबरूचे धिंडवडे काढल्या जात आहे. तरीही आम्ही नपुंसक बनून मूकपणे पाहत आहोत. आम्ही आमच्या उमेदवारांना पाडून आंबेडकरी विरोधकांना निवडून आणा असे पत्रक काढण्यात मशगूल आहोत. आमच्यातल्या संवेदना बोथट झाल्यात काय? आमच्या वेदना बधीर झाल्यात काय? आमचे संभान हरवले काय? आम्ही आमच्या फुटीच्या शापातून बाहेर कधी पडणार आहोत? हा आम्हाला लागलेला फुटीचा शाप लाथाडून ऐक्याचं नंदन वन फुलवायचे आहे. त्यासाठी आता निर्णायक एल्गार करावाच लागेल. मेलेल्या समाजाला जागृत करावंच लागेल आणि बाबासाहेबांच्या स्वप्नातील नवा समतावादी आंबेडकरी भारत निर्माण करून या देशाची शासनकर्ती जमात बनावी लागेल. आम्ही ही लढाई लढायला तयार आहोत. फक्त तुमची साथ आम्हाला साथ आम्हाला अविरतपणे हवी. द्याल ना द्याल ना क्रांती मित्रांनो आम्हाला साथ, तुमची मजबूत साथ द्या. आम्ही व्यवस्था परिवर्तन घडवू. नमो बुद्धाय.
प्रिय क्रांतिमित्र हो, भीमपँथर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.